नागरिकांमध्ये चर्चा. शहरासाठी देवळाली आमदार बाईंनी मागील वर्षी ग्रामीण रुग्णालयात मंजुरी दिली, मात्र प्रत्यक्षात न पाठपुरावा, ना भूमिपूजन सोहळा, न घोषणा हवेत विरळली. तर भगूर महसूल मंडळ कार्यालयाचा भव्य भूमिपूजन सोहळा झाला, परंतु 6 महिने झाले, परंतु प्रत्यक्ष बांधकामाला सुरुवात केव्हा होणार की याची पण घोषणा कागदावरच राहणार, याबद्दल भगूरचे नागरिक विशेष चर्चा करीत असल्याचं समजतंय. गेली 2 वर्षपूर्वी देवळालीच्या आमदार सरोजताई अहिरे यांनी आमदार निधीतून भगूर गावासाठी भगूर ग्रामीण रुग्णालयात मंजूर करून तसे मंत्रालयातील शासकीय पत्र भगूर नगरपालिकेत पाठविले आणि ग्रामीण रुग्णालयासाठी जागेची तरतूद करण्याचा अहवाल मागितला आणि भगूरला लवकरच ग्रामीण रुग्णालयात होणार मोठा प्रचार झाला. नागरिकांनी आनंद व्यक्त केला. त्यानंतर भगूर नगरपालिकेची व आमदार अहिरे यांनी काही पाठपुरावा केला नाही, त्यामुळे ही फक्त घोषणा ठरल्याचं समजतंय. त्याचप्रमाणे भगूरला महसूल मंडळ कार्यालयाला आमदार निधीतून 40 लाख रुपये मंजूर करून त्याचं भूमिपूजन दिनांक 13 जानेवारी 24 रोजी तलाठी कार्यालयात प्रांगणात मान्यवरांच्या उपस्थितीत आमदार अहिरे यांनी केलं. लगेच बांधकामास सुरुवात होणार म्हणजे जुनी तलाठी महसूल इमारत पाडण्यासाठी तलाठी सजा कार्यालयाचं दुसरीकडे स्थलांतर केलं. यातील भूमापन ग्रंथालय आपोआप बंद झाले, परंतु आज रोजी 6 महिने होऊन गेले तरी भगूर जुनी तलाठी महसुली कार्यालय कुलूप लावून बंद आहे. ही पाडून नवीन बांधकामास कधी सुरुवात होईल याची शाश्वती नाही. याकरिता याची घोषणा कागदावरच राहते की काय, अशी जोरदार चर्चा भगूर शहरातील नागरिक करीत आहेत. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी विलास डी भालेराव, भगूर, नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, आमच्या बातम्या पाहायला मिळतील.